वास्तुशास्त्रानुसार घराच्या आसपास काही खास झाडे लावणे तसेच घरामध्ये विशेष रोपं ठेवणे फलदायी मानले जाते घरात समृद्धीसाठी तसेच पैशाच्या भरभराटीसाठी वास्तूनुसार रोपांची लागवड महत्वाची आहे जर योग्य दिशा आणि जागेवर रोपं लागली तर घरात सुखसमृद्धी कायम राहते खूपदा आपण पाहतो पपईचे झाड घरासमोर किंवा अंगणात लावले जाते काही वेळेला पपईचे झाड अंगणात उगवते आणि मग ते उपटून कसे टाकावं म्हणून आपण त्याची काळजी घेतो पपईचे झाड घरासमोर असणे चांगलं आहे की वाईट जाणून घेऊया घराच्या समोर पपईचे झाड शुभ की अशुभ वास्तुशास्त्रानुसार पपईचे झाड घराच्या समोर कधीही लावू नये समजा हे पप्पाईचे झाड आपोआप उगवले तर ते झाड मोठे होण्याआधीच दुसऱ्या ठिकाणी लावले पाहिजे शक्यतो पप्पाईच्या झाडाची जागा घरासमोर नसावी असे म्हणतात जर घरासमोर पपईचे झाड असेल तर आर्थिक स्थितीत सुधारणा होत नाही येणारा पैसा देखील थांबतो घरात सुख शांती समाधान राहत नाही म्हणून शक्यतो घरासमोर पप्पाचे झाड लावू नये समजा पप्पाचे झाड घरासमोर असेल तर झाडाच्या खोडात थोडा हिंग भरावा म्हणजे वास्तुदोष थोड्या प्रमाणात कमी होतो पपईच्या झाडात पित्रांच... पित्रांचा निवास ज्योतिषशास्त्रानुसार पप्पच्या झाडात पित्रांचा निवास असतो असे मानतात म्हणूनच पप्पाचे झाड घरासमोर नसावे घरासमोर पपईचे झाड असेल तर मुलांना प्रत्येक गोष्टीत अपार कष्टाचा सामना करावा लागतो घराच्या अंगणात पपईचे झाड नको घराच्या अंगणात पप्पाचे झाड लावत असाल तर ते अशुभ मानले जाते अंगणात पप्पाचे झाड असेल तर आर्थिक समस्या जाणं कायम राहते घरात कायम क्लेश होत राहतो वादविवाद आणि कलह यामुळे टेन्शन वाढू शकते म्हणून शक्यतो घराच्या अंगणात पपईचे झाड लावू नये या सर्व कारणांमुळे घरासमोर पपईचे झाड असणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते